नाशिक महानगरपालिकेची निवडणूक अवघ्या 4 दिवसांवर येऊन ठेपली असून संपूर्ण शहरात निवडणुकीची धामधूम शिगेला पोहोचली आहे. कोण निवडून येणार आणि कोण नगरसेवक होणार याबाबत मतदारांसह उमेदवारांमध्येही मोठी उत्सुकता पाहायला मिळत आहे. शिवसेना शिंदे गटाच्या वतीने प्रभाग क्रमांक 10 मध्ये उमेदवार इंदुमती नागरे, अरुण गुघे, पल्लवी पाटील आणि नंदू जाधव यांच्या प्रचारार्थ जोरदार प्रचार सुरू आहे. आज त्यांच्या प्रचाराचा नववा दिवस असून या नवव्या दिवशी प्रचारात त्यांनी आघाडी घेतल्याचं चित्र दिसून येत आहे. उमेदवार आणि कार्यकर्ते घरोघरी जाऊन मतदारांशी थेट संवाद साधत असून नागरिकांकडून त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. अनेक ठिकाणी उमेदवारांचे औक्षण करून शाल व श्रीफळ देत स्वागत करण्यात येत असून फटाक्यांची आतिषबाजी करत आनंद व्यक्त केला जातोय. यावेळी उमेदवारांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की आज आमच्या प्रचाराचा नववा दिवस आहे आणि जनतेकडून मोठा सकारात्मक प्रतिसाद मिळतोय. अनेक नागरिक आमच्या विजयाबाबत विश्वास व्यक्त करत आहे असा दावा उमेदवारांनी केलाय. एकूणच प्रभाग क्रमांक 10 मध्ये शिवसेना शिंदे गटाचा प्रचार दिवसेंदिवस अधिक वेग घेत असून निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात राजकीय वातावरण चांगलेच तापले असल्याचं चित्र नाशिकमध्ये पाहायला मिळत आहे.
पण अशी काय गर्दी आहे तर असं वाटतं आम्ही महिन्यातूनच फिरतोय, वरून गुलालाच महिन्यातून पडतोय असं वाटतंय. नागरे चौक जो आहे आणि जे काय असल सगळ्या भारतात नाही एवढा आजचा हा उत्सव आहे. या उत्सवाला मानतात म्हणाल तेवढं भरभराटून आज आम्हाला प्रचंड मतानं आजच विजय झाला आमचा.
शिवसेनेने आघाडी घेतल्याचे चित्र सध्या दिसतंय, काय सांगणार?
नक्कीच या ठिकाणी माझ्या लाड बहिणींनी स्वागत केलेले आहे. आमचा वर्षाव आमच्यावर होत आहे आणि नक्कीच 16 तारखेला आमच्या चारही उमेदवारांवरती विजयाचा गुलाल पडेल अशी मी आशा नाही, आज मी या सर्वांच्या वतीने तुम्हाला शब्द देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
फुलांचा वर्षाव आहे, जल्लोषामध्ये तुमचं स्वागत झालेलं आहे, काय सांगणार?
मी तुम्हाला पत्रकार आहे, पत्रकार बंधू आहे, तुम्ही स्वतः सर्वे करा आणि तुम्ही स्वतः सांगा का आज काय परिस्थिती आहे आणि तुम्ही सांगा जनतेला का आज आमच्या माग जनता काय प्रकारे आपल्या माग राहते आणि कशी स्वागत करते. मला वाटतं हे तुम्ही जर सांगितलं तर जनता तुमचे नक्कीच आभार मानल्याशिवाय राहणार नाही. मी जनतेचे सुद्धा आज सकाळपासून मला वाटतं टेम्पो भर शाली आणि अर्धा पोत साखर जमा झालेली आहे. याच्यावर माझ्या लक्षात येतं का आपला विजय काय आहे. आणि आपली सकाळी 8 पासून आम्ही जो जो फिरतोय प्रचार फेरीमध्ये, तर मला वाटतं प्रत्येक जण साखर, नारळ, शाली, फटाकड्याच्या आतषबाजीने आमचं चारही उमेदवारांचं स्वागत करत आहे. याचाच अर्थ आपल्या मला वाटतं बंधू भगिनींनी खरोखर आमचं जल्लोषाला स्वागत केलेलं आहे. मी त्यांचे खरोखर आभार मानतो, जनतेला आव्हान करतो, मतदारांना आव्हान करतो.
घरात दारात दारात रांगोळी.
हो, नक्कीच प्रत्येक घरोघरी आमचं औक्षण होते आणि आज म्हणजे मला शब्द नाही येत सांगायला असं या ठिकाणी आमचं स्वागत झालेलं आहे. आणि सर्व लाडक्या बहिणींना बंधूंना मी आवाहन करते की आम्हाला जास्तीत जास्त मतांनी विजयी करून द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.